शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात कॉपीराईटचा गुन्हा दाखल. या प्रकरणात हकीकत अशी, दिनांक 22 मे 2025 रोजी यातील फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान, वय 43 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार घर नंबर 110, मगरीनबाई चाळ, रामटेकडी, हडपसर, पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन येथे गेले असता त्या ठिकाणी उपस्थित असणारे भारत ऑटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब, राहणार 102, भवानीपेठ, सोलापूर यांनी त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात पकडला. तसेच पूजा ऑटो स्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यानेही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात पकडले. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज यांच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे. ठाणे अंमलदार महिला पोलीस कॉन्स्टेबल शेळके यांनी फिर्यादी केकान यांची तक्रार नोंदवून घेतली. त्यावरून फौजदार चावडी पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम, कॉपीराईट कायदा 1957चे कलम 51, 63 नुसार गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी भेट देऊन घडलेली हकीकत जाणून घेतली आणि पुढे कारवाईचे आदेश दिले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करत आहेत.